वास्तविक पाहता हे जे बंदी म्हणतात ना, खऱ्या अर्थानं डीजेवर बंदी आलेली नाहीये. फक्त सुप्रीम कोर्टाचा आदेश होता की डीजे मुक्त गणेश उत्सव व्हावा म्हणून. वास्तविक पाहता कुठल्याही स्वरूपाची बंदी आलेली नाही, मात्र पोलीस प्रशासन ही दादागिरी करत आहे बंदी आहे म्हणून. म्हणजे जेव्हा हे एस पी वगैरे यांना भेटतात तेव्हा एस पी सांगतात की ठीक आहे, तुम्ही तुम्ही तुमच्या पंच्याहत्तर डेसिबल मध्ये तुम्ही डीजे वाजवू शकता. आणि जेव्हा पोलीस प्रशासनाकडे पी I कडे जेव्हा जातात हे आणि परमिशन मागतात तेव्हा त्यांना हेतू पुरस्कार परमिशन दिल्या जात नाही. का तर म्हणे लोकांना त्रास होतो. आता इथे असंख्य डीजे व्यावसायिक, पूर्ण जालना जिल्ह्याचे डीजे व्यावसायिक आलेले आहेत आणि प्रत्येक डीजे व्यावसायिकांशी आमचं बोलणं झालेलं आहे. डीजे व्यावसायिकांना आम्ही विचारलं की बाबा तुम्ही कंटिन्यू जर डीजे व्यवसायामध्ये आहात तर सर्वप्रथम तिथे तर तुम्हीच असता, तुम्हाला किती लोकांना आतापर्यंत मेडिकल प्रॉब्लेम उपलब्ध झालेले आहेत? कुठल्या डीजे व्यावसायिकांना प्रॉब्लेम झालेले नाहीत आतापर्यंत. आणि डीजेच्या वाजवण्यामुळे जर प्रॉब्लेम येत असतील काही प्रमाणात तर मला एक सांगा की हे जे हे जे गुटखा माफिया चाललेलं आहे, हे गुटख्याने पूर्ण शहर, पूर्ण महाराष्ट्र ग्रासलेलं आहे. असं असताना वारंवार मी स्वतः एस पी कडे, आय जी कडे वारंवार मागणी केलेली आहे. आता आता आपण बघतो हे हे जे जयस्वाल आहेत, जयस्वालचा जो काही गुटखा प्रकरण आहे, कंटिन्यू त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात आणि कंटिन्यू जो काही कंटेनरच्या कंटेनर इथे शहरामध्ये येतात तरी सुद्धा त्यांचा एखादा गुन्हा दाखल झाला की लगेच त्यांना बेल भेटते, त्यांना कुठे तडीपार केलं जात नाही, त्यांच्यावर कुठे एफपीडीए लावल्या जात नाही किंवा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची बंदी घातल्या जात नाही. मात्र जे जन्म उत्सवापासून अगदी प्रत्येक उत्सव साजरा करतात अशा उत्सव साजरा करणाऱ्यांना जो काही विरोध प्रशासनामार्फत केला जातोय हा विरोध अतिशय चुकीचा आहे. कारण हे हा व्यवसाय हा एक काही गाणे बजावणी नाहीये, हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये लोकांनी असंख्य पैसा टाकलेला आहे, तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपयांनी टाकलेले, कुणी शेती विकलेली, कुणी कर्ज घेतलेले. आणि अशा परिस्थितीमध्ये जर वास्तविक पाहता डीजेला बंदी नसताना सुद्धा जर यांना परमिशन दिला जात नसेल तर मग ह्या लोक सामूहिक आत्महत्या करावी का या लोकांनी? या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं प्रशासनाने ठरवलेलं आहे. जेव्हा हे निवडून येतात, जेव्हा आमदार, खासदार, मंत्री म्हणून निवडून येतात तेव्हा त्यांना त्यांचा उत्सव सेलिब्रेट करण्यासाठी हे असतात, तेव्हा डीजे डीजे व्यवसाय तेव्हा त्यांना चालत असतो. परंतु वास्तविक पाहता जेव्हा डीजे व्यावसायिकांना खरी गरज असते, कारण गणेश उत्सव येणार असेल तर यांना एक आन-, यांच्यासाठी आनंद उत्सव असतो की आता आपला आपला धंदा चालू आहे, हा एक सीझन असतो, या सीझनची ते वर्षभर वाट बघत असतात. आणि आणि.